तरस सदृश वन्यप्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात वळीवडे येथील मेंढपाळ गुंडाप्पा अण्णाप्पा शेळके या मेंढपाळाची अकरा बकरी ठार झाले, तीन गंभीर तर पाच बेपत्ता आहेत. हा हल्ला शुक्रवारी पाच वाजता झाला. या घटनेमुळे मेंढपाळाचे मोठे आर्थिक नुकसान झाले. याबाबत माहिती अशी की गुंडा शेळके, शामराव शेळके, तानाजी शेळके, अशोक शेळके, धुळा जोंग, बबन कांडगावे राहणार वळीवडे या मेंढपाळांचा सहाशे मेंढ्यांचा कळप वळीवडे येथीलच शेतकरी शिवाजी जगताप यांचा गट नंबर एकशे एकोणसत्तर मधील शेतामध्ये आठवडाभरापासून खतासाठी बसवल्या होत्या. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान वन्य प्राण्यांनी मेंढराच्या तळावर हल्ला केला. या हल्ल्यात तारेच्या कुंपणात ठेवलेली अकरा मेंढ्यांची कोकरे ठार झाली, तीन गंभीर जखमी तर पाच बेपत्ता झाली आहेत. हल्ल्याची घटना मेंढपाळ गुंडा शेळके यांनी यशवंत क्रांती संघटनेचे कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस राम कोळेकर यांच्यामार्फत यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांना कळवलं. संजय वाघमोडे यांनी ही घटना तात्काळ वनविभाग व पशुसंवर्धन अधिकारी यांना कळवून घटनास्थळी अधिकाऱ्यांसह उपस्थित राहून पंचनामा करण्याची विनंती केली. वनपाल शैलेश शेवडे, वनरक्षक ओंकार भोसले, वनसेवक गजानन मगदूम यांनी घटनास्थळी उपस्थित राहून घटनेचा पंचनामा केला. डॉक्टर प्रमोद लोखंडे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शशिकांत काटकर, पशुधन पर्यवेक्षक करवीर प्रकाश नाईक ड्रेसर यांनी मृत कोकरांचं शवविच्छेदन व जखमींवर उपचार केले. यावेळी पोलीस पाटील दीपक पासाना, संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष यशवंत क्रांती संघटना राम कोळेकर, जिल्हा सरचिटणीस यशवंत क्रांती संघटना विजय रानगे, बाबुराव खिलारे, सजन रेवडे, गडमुडशिंगी अशोक शेळके, धुळा जोंग, गणेश कोळेकर, किरण शेळके, बबन कांडगावे, शामराव शेळके, तानाजी शेळके, दिलीप शेळके, कुमार शेळके, संतोष शेळके इत्यादी करवीर तालुक्यातील पदाधिकारी मेंढपाळ घटनास्थळी उपस्थित होते. शासनाचा कोणताही आदेश नसताना घटना घडून गेल्यानंतर ट्रॅप कॅमेरा लावून निगराणीत मृत प्राणी ठेवले जातात. मृत प्राण्यांचे शवविच्छेदन केल्यानंतर दुर्गंधीमुळे भटकी कुत्री खाण्यासाठी येतात. ट्रॅप कॅमेऱ्यात भटके कुत्रे दिसले तर सदर हल्ला भटक्या कुत्र्यांनी केला असा निष्कर्ष काढून नुकसान भरपाईचे दावे फेटाळले जातात. त्यामुळे पशुमालक नुकसान भरपाईपासून वंचित राहतो. तरी हा अमानवीय तोंडी आदेश तात्काळ रद्द करण्यात यावा. काही वेळा वन्य प्राणी काही बकरी खाऊन फस्त करतात किंवा तोंडात पकडून घेऊन जातात. अशा बेपत्ता प्राण्यांचे अवशेष मिळून येत नसल्यानं वनकर्मचारी व पशुवैद्यकीय पंचनामे करतात, नोंद घेत असल्यानं नुकसान भरपाई मिळत नाही. तेव्हा बेपत्ता बकऱ्यांची नोंद पंचनाम्यात धरून त्यांचीही नुकसान भरपाई देण्यात यावी, असं मत संस्थापक अध्यक्ष यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संजय वाघमोडे यांनी केलं.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी वळीवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर इथे आलो आहे. इथं अण्णाप्पा शेळके यांच्या मेंढरांच्या कळपावरती व तरसदृश्य वन्य प्राण्यांनी हल्ला करून अ, जवळजवळ बारा बकरी ठार आणि चार पाच बकरी बेपत्ता आहेत आणि तीन बकरी बकरी गंभीर जखमी आहेत. तरी या हल्ला ते काल अ, सर्वसाधारण साडेपाच सहाच्या दरम्यान झाला. त्यावेळी त्यामुळं त्या या हल्ला एवढा जबर होता, जवळजवळ तरसदृश्य प्राणी एकापेक्षा जास्त होते आणि या वन्य प- प्राण्यांच्या हल्ल्यामुळं या शेतकऱ्यांच्या जवळ दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. खरं तर अ, कोल्हापूर जिल्ह्यातल्या वन्य विभागा वन्य वन्य विभागाचे व- वन संरक्षक जी गुरुप्रसाद यांनी तोंडी आदेश काढल्यामुळं, त्यांनी तोंडी आदेश, शासनाचा कुठलाही आदेश नसताना त्यांनी कॅ ट्रॅप कॅमेरे लावण्याचा तोंडी आदेश काढला आहे आणि या आदेशामुळं व ज- सर्वसाधारण पशुपालक शेतकऱ्यांना नुकसान ट्रॅप कॅमेऱ्यात जर इतर प- भटका प्राणी दिसला तर ते नुकसान भरपाईपासून वंचित राहतोय. खरं तर एकदा व- वन्य प्राण्याने हल्ला केला तर तो प हल्ला प्राणी परत येण्याची शक्यता नसते आणि हल्ला घडून गेल्यानंतर तीन तीन चार चार तासांनी किंवा बा दहा दहा बारा बारा तासांनी तिथे ट्रॅप कॅमेरे लावले जातात आणि या ट्रॅप कॅमेऱ्यात जर नंतर कुत्रे दिसलं तर वन्य प्राण्यांना नुकसान, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे टाळण्यात येतं. तरी आमची सरकारला विनंती आहे की ट्रॅप कॅमेऱ्याचा निर्णय ताबडतोब रद्द करून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा व या अ, शेळके कुटुंबियांना, अण्णासो शेळके यांना जे न- नुकसान भर गुंडाप्पा शेळके यांची जी नुकसान भरपाई झाली त्यांना श- आत्ताच्या स्थानिक बाजारपेठेनुसार त्यांना नुकसान भरपाई मिळावी ही आमची शासनाला नम्र विनंती. आणि एक मुद्दा सांगायचा विसरून गेला की ज्यावेळी अशी हल्ल्याची घटना घडते त्यावेळी काही वेळेला वन्य प्राणी एखाद्या शेळ्या मेंढ्यांना खाऊन फस्त करतात किंवा तोंडात धरून घेऊन जातात. अशा वेळी पशुवैद्यकीय अधिकारी आणि वन कर्मचारी यांना अ, ज्यावेळी पंचनामा करतो त्यावेळी मृत प्राण्याचे अवशेष अ, तिथं दाखवावे लागतात. पण अशा वेळी असे अवशेष मिळून न आल्यामुळं हे संबंधित अ, श- पशुपालक शेतकरी यांना व- अवशेष न मिळाल्याने हे बेपत्ता प्राण्यांची नोंद पंचनाम्यात धरली जात नसल्याने त्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागते. तरी आमची शासनाला विनंती आहे की बेपत्ता प्राण्यांचा सुद्धा यात उल्लेख करून त्यांना नुकसान भरपाई देण्या बाजारभावानुसार नुकसान भरपाई देण्यात यावी ही विनंती.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.